नमस्कार मित्रांनो, मी मोहसिन तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलला. तुम्ही बघत आहात mohsinvlogs zero seven. मित्रांनो परत पुष्पेंद्र सिटीच्या बाजूला येथे आपली एक प्लॉटिंग चालू आहे आणि सुंदर अशी प्लॉटिंग आहे मित्रांनो. इथे आपण आलो आहोत. लास्ट टाइम मित्रांनो आपण इथे आलो होतो तेव्हा मित्रांनो इथे काही नव्हतं, फक्त डिमार्केशन झालं होतं. आणि आता मित्रांनो तुम्ही प्रत्यक्षात बघू शकता माझ्या पाठी हे बांधकाम झालेलं आहे आणि प्लॉटिंग तयार झालेली आहे. हे बघा माझ्या पाठी ही प्लॉटिंग, ही प्लॉटिंग आणि रस्ते पण सुंदर असे रस्ते तयार केलेले आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो इथे ना पाण्याची टाकी पण तयार होते. ही बघा, ही पाण्याची टाकी पण तयार होते आणि सुंदर असं मित्रांनो प्लॉटिंग आहे. आहे ना, हे दीड गुंठे, दोन गुंठे, तीन गुंठे, चार गुंठे अशी मित्रांनो प्लॉटिंग झालेली आहे आणि सुंदर असे प्लॉट्स आखले गेलेले आहेत. तर मित्रांनो येथे आहे ना mahalakshmi mandir पण बाजूला आहे. परत नागपूर हायवे पण ह्या साईडला इथे बाहेर तयार आहे, काम चालू आहे त्याचं. ही Pushpendra City आहे मित्रांनो, हे सरस्वती नगर आहे मित्रांनो, इथे सौम्या पार्क आहे आणि मित्रांनो ही आपली प्लॉटिंग आणि मित्रांनो इथे Pushpendra City आणि मित्रांनो बाजूला कॉलेज, त्याच्यानंतर शाळा आहेत, परत सगळ्या मार्केट्स आहेत, पेट्रोल पंप्स आहेत आणि सुंदर असं मित्रांनो प्लॉटिंग आहे जी ह्या सगळ्या ठिकाणांच्या जवळ आहे. आणि मित्रांनो साधारण आहे ना एक दहा लाख रुपये गुंठा ह्याची प्राईज आहे. तर मित्रांनो तुम्ही जर मला कॉन्टॅक्ट केलात आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट करून ह्या प्लॉटबद्दल माहिती घेतलात तरी मी तुम्हाला देईन. आणि मित्रांनो तुम्हाला आहे ना इथे निगोशिएट पण होईल आणि सुंदर असा मित्रांनो एरिया आहे. सिटीच्या बाजूलाच ही प्लॉटिंग चालू आहे. तर मित्रांनो मी तुम्हाला प्लॉटिंग सगळी दाखवतो आणि कसे काय रस्ते केले ते पण दाखवतो. तर चला बघूया. मित्रांनो ही प्लॉटिंगची एंट्री आहे आणि मित्रांनो बघू शकता ह्या साईडला आपली ही प्लॉटिंग आहे आणि मित्रांनो हे चार रस्ते येतात आणि मित्रांनो ही प्लॉटिंगची एंट्री आहे जिथे आपण आतमध्ये जाणार आहोत. मित्रांनो हा आहे ना नागपूर हायवे येथे ह्या कमानीच्या बाहेर तयार होतोय आणि रत्नागिरी नागपूर हायवे मित्रांनो हा इथे तयार होतोय. मित्रांनो ह्या प्लॉटिंगचा हा मुख्य रस्ता आहे आणि इथून आपली प्लॉटिंग सुरुवात होते. आणि मित्रांनो बघू शकता हा मुख्य रस्ता किती मोठा आहे आणि मित्रांनो ही आपली प्लॉटिंग आहे. मित्रांनो येथे आपण सगळं बांधकाम करून घेतलेलं आहे. मित्रांनो ही प्लॉटिंग पण आखणी झालेली आहे आणि मित्रांनो मोठा असा मित्रांनो हा परिसर आहे आणि मित्रांनो सुंदर अशी प्लॉटिंग झालेली आहे. तुम्ही बघू शकता ह्या येथे आपण रस्ते पण किती सुंदर केलेले आहेत आणि प्लॉटिंग पण मित्रांनो झालेली आहे. बऱ्यापैकी रस्ते पण मित्रांनो भरपूर सुंदर असे रस्ते झालेले आहेत आणि प्लॉटिंग पण मोठी आहे. ह्याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला दीड गुंठा, दोन गुंठा, तीन गुंठा, चार गुंठा असे मित्रांनो तुम्हाला प्लॉट्स भेटतील आणि जागा पण मित्रांनो मोठी आहे आणि रस्ते पण भरपूर मोठे आहेत. मित्रांनो इंटरनल रोड्स हे नऊ मीटरचे आहेत आणि मित्रांनो सुंदर असा मित्रांनो ही प्लॉटिंग आहे आणि मित्रांनो पुष्पेंद्र सिटीच्या लगतच ही प्लॉटिंग आहे. आणि मित्रांनो ह्या प्लॉटिंगच्या बाहेर जर तुम्ही शंभर मीटर बाहेर जाल तर मित्रांनो तुम्हाला नागपूर हायवे पण येथे बाजूलाच लागेल आणि मित्रांनो khedshi मध्ये महालक्ष्मी स्टॉपच्या नजीकच ही प्लॉटिंग आहे. आणि मित्रांनो ही Pushpendra City आहे, ते समोर तुम्ही बघू शकता ह्या बिल्डिंग पुष्पेंद्र सिटीच्या बिल्डिंग आहेत. आणि मित्रांनो येथेच mahalakshmi mandir आहे. आणि मित्रांनो सुंदर अशी प्लॉटिंग आहे. मित्रांनो ही प्लॉटिंग तुम्ही बघू शकता. आपण लास्ट टाईम जेव्हा आलो होतो तेव्हा मित्रांनो इथे फक्त डिमार्केशन झालं होतं आणि आता मित्रांनो ही प्रत्यक्षात प्लॉटिंग झालेली आहे. आणि मित्रांनो रस्ते पण भरपूर मोठे झालेले आहेत. आणि मित्रांनो बघू शकता थोडंसं फक्त प्लॉटिंगचं काम जरासं अजून बाकी आहे, पण मित्रांनो प्लॉटिंग ही सुंदर झालेली आहे. आणि मित्रांनो इंडिव्हिज्युअल तुम्ही तुमचं इथे घर तयार करू शकता. आणि मित्रांनो मोठे असे रस्ते आहेत आणि सगळं मित्रांनो येथे प्लॉटिंग आखणी झालेली आहे. आणि मित्रांनो भरपूर अशी मोठी अशी पा प्लॉटिंग आहे. तर मित्रांनो तुम्हाला जर ही प्लॉटिंग आवडली असेल तर मित्रांनो नक्की मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि मित्रांनो ह्या प्लॉटिंगबद्दल जाणून घेऊ शकता.
तर मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.